आज २३ ऑगस्टला पुण्यामध्ये शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी पुण्यातील विद्यार्थ्यांच्या आंदोलनावर बोलताना आयोगाने दोन मागण्या मान्य केल्या असून हा महिना संपण्या अगोदर मुलांचे प्रश्न मार्गी लावले जातील, असं रोहित पवार म्हणाले. यासोबतच अजित पवारांचे काम जवळून बघितलं आहे, भाजप त्यांची ताकद कमी करेल अशी भीती मी व्यक्त केली होती आणि ती ताकद आता कमी होताना दिसत आहे, असं म्हणत रोहित पवारांनी भाजपवर देखील निशाणा साधला.
की सांगायला की आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे इलेक्शन लढणार आहोत, तर ओपनली हे तिघं एकत्रित बसून तिथं तुम्ही सांगा, कारण का आम्हाला असं कळतं की आतून जी काय बांधणी आहे, कोणाला फोडायचं आहे, कोणाला पैसे देऊन विकत घ्यायचं आहे, कोणाला अडचणीत आणून एखादी कारवाई करून करायचं, सगळं डोकं हे देवेंद्र फडणवीस साहेबांचं. मग आता एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादांनी सांगा, हो आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे इलेक्शन लढतोय. त्यांचा तर वाद आतून आहे, आम्ही तो ओपनली बोलतोय, त्यामुळे त्यांच्या आधी वादाबद्दल त्यांनी त्या ठिकाणी सांगा, उघड उघड सांगावं की आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे इलेक्शन लढणार आहे.
काल दादांची
मग बघू काय करायचं.
जय पवार बारामतीत सक्रिय झालेत दादा. जय पवारांचं नाव दादा पण म्हणाले होते की हा तुमच्याही मतदारसंघात काल गेले होते दादा.
तुमच्या इकडे पण जाऊन आले.
पुण्यातच बोलताना असं म्हणाले होते की 7-8 वेळेस मी काय लढलोय, आता रस नाहीये मला. जय पवारांना पुढे केलं जातं.
नाही, ठीक आहे, दादांचा तो निर्णय असणार आहे. दादांचा तो मुलगा आहे, लहाना मुलगा आहे, त्यांना मोठा एक पार्थ नावाचा सुद्धा मुलगा आहे. आता त्या दोघांमध्ये काय जबाबदारी दिली हे दादाच त्या ठिकाणी सांगू शकतात. आणि सहसा जे कार्यकर्ते 10 वर्ष 15 वर्ष राजकारणात सक्रिय आहेत, आता हे दोघं सक्रिय असतील, दिसत नसतील, पण ते नक्कीच सक्रिय असतील. ते जर महाराष्ट्रासुद्धा उद्या फिरायला लागले तर त्याच्यावर मी आक्षेप कसं घेणार? आता शेवटी दादा मोठे नेते आहेत, पार्थ मोठा नेता आहे, जय मोठा नेता आहे, तर ह्या लोकांनी कुठं फिरावं, कसं फिरावं, काय करावं त्यांनी त्यांनी त्या ठिकाणी ठरवावं. पण पवार अजितदादांचं काम हे आम्ही जवळून बघितलेलं आहे. पूर्वीचे दादा मी नेहमी नेहमी सांगितलेले लोकातले दादा होते, लोकनेता होते आणि भाजप त्यांची ताकद कमी करेल अशी भीती त्या ठिकाणी आम्ही सुरुवातीला व्यक्त केली होती आणि ते होताना त्या ठिकाणी दिसतंय. थोडंसं वाईट वाटतंय, तर शेवटी तो दादांचा निर्णय. आता हे दोन इतर जे नेते आहेत, पार्थ आणि जय, हे मोठे नेते महाराष्ट्रात फिरतात का कर्जत जामखेडमध्येच लक्ष घालतात का बारामतीत, हा त्यांचा त्यांचा व्यक्तिगत विषय आहे. आम्ही आमच्या लेवलवर लढायला तयार आहोत आणि माझ्या मतदारसंघाचा विषय झाला तर कर्जत जामखेडकरांनी मला लढायला शिकवलं, त्यामुळे त्यांच्यासाठी विचारासाठी भल्या भल्यांबरोबर मी भिडायला सुद्धा तयार आहे.
काल अजितदादा पवार साहेबांची भेट घेतलेली आहे तुमच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी. काल आंदोलन मागे घेण्यात आलेलं आहे, पण तरी सुद्धा काही विद्यार्थी त्या ठिकाणी थांबून होते, ज्यांना पोलिसांनी सुद्धा ताब्यात घेतलं.
एकतर काल आंदोलन हे सगळ्या विद्यार्थ्यांनी गेले 3 दिवस उभं केलं होतं स्वतःच्या हक्कासाठी. आमच्यासारखे लोकप्रतिनिधींनी फक्त तिथं पाठिंबा देण्यासाठी गेलो होतो, कारण त्यांच्या मागण्या रास्त होत्या, त्यांच्यावर अन्याय होत होता.
आणि मग तिथे जेव्हा दोन महत्त्वपूर्ण मागण्या ह्या मान्य केल्या गेल्या आयोगाकडनं, त्यानंतर आम्ही आमची भूमिका तिथं मांडली. त्यानंतर बरेच विद्यार्थी तिथून निघून गेले, पण काही लोक तिथं राहिली होती. आणि आम्हाला नंतर कळालं की त्यांना काही पोलिसांनी थोडंसं दबाव तंत्र केलं. मग मी पोलिसांशी स्वतः बोललो की असं करू नका, तो त्यांचा हक्क आहे. जर त्यांना असं वाटत असेल की त्यांच्या काही राहिलेल्या मागण्या अजून चर्चेत याव्या तर त्यांचा तो हक्क तुम्ही हिरावून घेऊ नका. आणि मग मला असं वाटतं की नंतर कुठलीही अडचण तिथं आली नाही. थोडा पाऊस असल्यामुळे काही लोक पावसासाठी तिथे थांबले होते. आता काल जसं ठरलं होतं की आदरणीय पवार साहेबांनी याच्यामध्ये लक्ष घातल्यानंतर स्वतः आयोगाच्या चेअरमनशी साहेब तिथं बोलले होते की मुलांच्या मागण्या कुठेतरी समजून घेऊन त्या मार्गी लावा. त्यांनी ट्वीटसुद्धा केलं होतं की सरकारने याच्यामध्ये लक्ष घातलं नाही आणि ज्या प्रमुख दोन मागण्या आहेत त्याच्यावर जर सरकारकडनं कुठलीही ॲक्शन घेतली नाही तर मी स्वतः तिथे येईल. आणि मग त्यानंतर आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे की दोन ट्वीट आल्या आयोगाकडनं आणि मागण्या मान्य केल्या गेल्या, अशी चर्चा त्या ठिकाणी झालेली आपण बघितली. पण त्याच्यात अनेक विद्यार्थी अजून त्याच्यामध्ये क्लिअर नव्हते की एक जी एक्झाम होती ती एक्झाम किती पुढे गेली आहे, 25 तारखेपासून पुढे, असं व्हायला नको की 5-6 महिने पुढे गेली. त्यांचं मत आहे विद्यार्थ्यांचं की 2-1 महिने ठीक आहे, त्या पुढं जास्त नको. दुसरं, कृषीच्या ज्या काही पदं आहेत ते आधीच्याच ॲडमध्ये इन्क्लूड करून ती नवीन ॲड त्या ठिकाणी निघावी, अशी या सगळ्या कृषी सेवा देणाऱ्या विद्यार्थ्यांचं मत होतं. त्याच्याबद्दल क्लॅरिटी नाही, फक्त एवढं सांगण्यात आलं की नंतर परीक्षा घेतली जाईल, पण ती किती महिन्यांनी घेतली जाईल हे सांगितलं नव्हतं. आणि कंबाईनच्या विद्यार्थ्यांचा पण लवकरात लवकर ॲड करावी असं त्यांचं मत होतं, कारण गेल्या वर्षी जी जाहिरात आली त्याच्यामध्ये एप्रिलमध्ये ॲड होईल असं सांगण्यात आलं होतं, पण ती ॲड अजून निघाली नाही. मग विद्यार्थी किती महिने थांबणार असा संभ्रम या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये होता आणि या सरकारवर विश्वास नसल्यामुळे मग तिथं ते विद्यार्थी आंदोलन करत होते. त्याच्याचबरोबर अजून काही ज्या सेवा परीक्षा आहेत, राज्यसेवा, त्याच्यामध्ये काही पदं ॲड करायची त्याच्याबद्दलचा सुद्धा मुद्दा काल विद्यार्थ्यांनी मांडला. आणि मग तिथं बोलत असताना मी विद्यार्थ्यांच्या वतीने मी त्यांना आश्वासित केलं, आम्ही सरकारमध्ये नाही, पण त्यांना आश्वासित केलं की आपल्याला मुख्यमंत्री साहेब भेटतील नाही भेटतील हे सांगता येणार नाही, कारण का एक छोटंसं जे विद्यार्थ्यांचं मंडळ होतं ते तिथं भेटण्यासाठी गेलं होतं, पण मुख्यमंत्र्यांना त्यांना भेटता आलं नाही. त्यातल्या एक ताई इथं आहेत, ते आयोगाला जाऊन भेटले. आता विषय एवढाच आहे की मुख्यमंत्र्यांसमोर जाऊन ह्या सगळ्या मागण्या, ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर करणं महत्त्वाचं आहे. आणि त्या अनुषंगाने आज लगेचच साहेबांनी वेळ दिली, आज बैठक झाली. बैठक झाल्यानंतर उद्या मुख्यमंत्री साहेब असतील मुंबईत तर पवार साहेबांनी इच्छा वर्तवली की दुपारनंतर मी त्यांना भेटतो, पण असं दिसतं की मुख्यमंत्री साहेब उद्या नाही आहेत. मग मुख्यमंत्री साहेबांच्या ऑफिसला पवार साहेबांच्या ऑफिसला संपर्क साधून मग या महिना संपण्या अगोदर या विद्यार्थ्यांची भेट मुख्यमंत्र्यांबरोबर झालीच पाहिजे आणि त्यांच्या या सगळ्या मागण्या त्या पूर्णपणे या महिन्याअखेरीस पूर्ण झाल्या पाहिजे. जशी या विद्यार्थ्यांची भूमिका आहे तशीच साहेबांची भूमिका आहे आणि साहेब मुख्यमंत्र्यांचा तिथं वेळ घेऊन मुख्यमंत्री तो वेळ देतील आणि मग त्याबद्दलची चर्चा या महिन्याअखेरीसपर्यंत होईल असं तिथं साहेबांनी आश्वासित केलं आहे. आणि त्याला मुख्यमंत्री साहेब, कारण पवार साहेबांसारखा नेता, एवढा मोठा नेता जर या विद्यार्थ्यांच्या हितासाठी लढण्याला तयार असेल तर मुख्यमंत्री साहेब थोडा वेळ नक्कीच देतील असा विश्वास आमच्यासारख्याला वाटतो.
काल.